अकोला जिल्ह्यात नशाविरोधात रंगाचा महासंग्राम. अकोला पोलीस मिशन उडान व युवा विचारपीठ प्रतिष्ठानच्या उपक्रमात पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या संकल्पनेतून नशाविरुद्ध रंगाची लढाई या अर्थपूर्ण घोषवाक्याने अकोला जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयातील परिसर रंगून गेला शाळा महाविद्यालयातील परिसर रंगून गेला. अकोला पोलीस मिशन उडान अंतर्गत आणि युवा विचारपीठ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त भारत या संकल्पनेवर आधारित भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत जिल्ह्यातील पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. आपल्या कलेच्या माध्यमातून नशाविरोधात आवाज बुलंद केला. छोट्या मुलांपासून तरुणांपर्यंत सर्वांनी रंगरेषांतून व्यसनाच्या विळख्यात अडकलेल्या समाजाचे वास्तव मांडत त्यातून मुक्त होणाऱ्या सशक्त भारताची सुंदर झलक साकारली. विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रातून व्यसन हा विनाशाचा मार्ग आहे, नशा सोडा जीवन जिंका, आरोग्यदायी भारत, नशामुक्त भारत असे ठोस संदेश उमटले. या उपक्रमातून बालकांच्या निरागस कल्पनाशक्तीला सामाजिक भानाची जोड मिळाल्याचे पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांची ही सर्जनशीलता समाजासाठी प्रेरणादायी आहे या प्रेरणादायी आहे. रंग आणि रेषांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला नशामुक्तीचा संदेश नक्कीच जनमानसात पोहोचेल, असे आयोजकांनी सांगितले. अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या मिशन उडान संकल्पनेवर आधारित नशेविरुद्ध रंगाची लढाई भव्य रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन बहारदार करण्यात आले. या दरम्यान गणेश जुमनाके, A P I police Akola, R S I Gulab Patankar, Gopal Mukunde, समन्वयक मिशन उडान अकोला, श्री हरिश्चंद्र इटकर, मनपा शिक्षणाधिकारी, डॉक्टर सागर थोटे, गोपाल सुरे, केंद्रप्रमुख, समीरजी धोडगे, सहमंत्री, विद्याभारती विदर्भ, रामेश्वरदादा बरकट, राष्ट्रधर्म युवा मंच, कमलकिशोरजी हरितवाल, संदीप शेवलकर, जिल्हा अध्यक्ष, कलाध्यापक संघ अकोला कलाध्यापक संघ अकोला, संजय आगरशे, प्राध्यापक निलेश ढाकरे, अध्यक्ष, युवा विचारपीठ प्रतिष्ठान अकोला, राजेश अग्रवाल, मुख्य समन्वयक, कौशिक पाटकर, कार्यकारी समन्वयक, ॲडव्होकेट शेषराव गव्हाडे, प्राध्यापक गणेश पोटे, डॉक्टर नितीन देशमुख, श्री गिरधर भोंडे, नाजूकराव डांगे, संजय चव्हाण, गोपाल राऊत, स्मिता अग्रवाल, उपाध्यक्षा, युवा विचारपीठ, समन्वयिका कोमल चिमनकर, अश्विनी ढोरे, सौ सपना गवाडे, सौ पल्लवी पाठक, सौ रीमा ढाकरे तसेच अकोला आयडॉलमधील गायक यांनी आपल्या गीतांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. पालक, शिक्षक, नागरिक यांनीही या उपक्रमाचे मोठ्या शब्दात कौतुक केले. नशामुक्त भारताच्या दिशेने हे एक पाऊल ठरावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. स्पर्धेमध्ये गट अ ए राजेश्वर कॉन्व्हेंट सहावी नंदिनी गावंडे, दोन सान्वी विखे प्रभात किड्स, जिजाऊ कन्या समीक्षा पाटील, प्रोत्साहनपर माही नारायण राजेश्वर कॉन्व्हेंट, आदित्य चावके. ब गट एक Preeti Kakade New English School, Arpita Agarkar Khandelwal School, तिसरा हंसिका पेढीवाल तिसरा हंसिका पेढीवाल. प्रोत्साहनपर सेठ बन्सीधर तेल्हारा, हर्षल विनोद वाघमारे, कृतिका गोपाळ मांडेकर, अनुष्का महल्ले कार्मेल यांना प्रमाणपत्र व शील्ड देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.